नमस्कार मैत्रिणींनो, Swami Samarth Kripa या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. तुम्ही माझ्या उखाण्याच्या व्हिडिओला भरपूर प्रेम दिले आहे, त्याबद्दल आपले सर्वांचे आभार. आज मी तुमच्यासाठी खास छोट्या सोप्या उखाण्याचा, हटके उखाण्याचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर हे उखाण्याचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, त्याबरोबर बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन उखाण्याच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर उखाणे बोलायला सुरुवात करूया. चांदण्यांना इंग्रजीमध्ये म्हणतात स्टार, चांदण्यांना इंग्रजीमध्ये म्हणतात स्टार, रावांचे नाव घेऊन करते सर्वांना नमस्कार. विद्येची देवता आहेत शिवपार्वतीचे पुत्र, विद्येची देवता आहेत शिवपार्वतीचे पुत्र, रावांच्या दीर्घ आयुष्यासाठी बांधते मी मंगळसूत्र. पहाटेच्या वेळी उमलते गुलाबाची कळी, पहाटेच्या वेळी उमलते गुलाबाची कळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. पौर्णिमेचा चंद्र आकाशात दिसतो साजरा, पौर्णिमेचा चंद्र आकाशात दिसतो साजरा, रावांनी आणला मला मोगऱ्याचा गजरा. कुलदेवीच्या चरणी वाहते फूल आणि पान, कुलदेवीच्या चरणी वाहते फूल आणि पान, रावांचे नाव घेऊन राखते सर्वांचा मान. मंगळसूत्राच्या जोडीला असतात काळेमणी, मंगळसूत्राच्या जोडीला असतात काळेमणी, राव आहेत माझ्या कुंकुवाचे धनी. नव्या दिशा नव्या आशा नव्या घरी पदार्पण, नव्या दिशा नव्या आशा नव्या घरी पदार्पण, रावांच्या सुखासाठी जीवन माझे सर्वस्व अर्पण. Grass is green water is clean, grass is green water is clean, राव माझे किंग मी त्यांची क्वीन. चंद्राला पाहून सागराला येते भरती, चंद्राला पाहून सागराला येते भरती, रावांची आणि माझी अखंड राहो प्रीती. रामाच्या मंदिराला सोन्याचा कळस, रामाच्या मंदिराला सोन्याचा कळस, रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस. संक्रांतीला केले तिळाचे लाडू, त्यामध्ये घातले तूप, संक्रांतीला केले तिळाचे लाडू, त्यामध्ये घातले तूप, रावांचे आहे सुंदर रूप. आकाशात चंद्राभोवती चांदण्याचे दाटे, आकाशात चंद्राभोवती चांदण्याचे दाटे, रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. मैत्रिणींनो, तुम्हाला हे उखाणे आवडलेच असतील. यामधला कुठला उखाणा तुम्हाला आवडला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका छानशा उखाण्याच्या व्हिडिओमध्ये.